इथे आपण फक्त लैंगिक समस्या हाच विषय आपण नाही घेऊया, तर लैंगिक शिक्षणही हा विषय आपण घेऊया. त्याचं कारण असं की मुलं जेव्हा वयात येतात, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांच्यात शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे बदल होतात. आणि हल्ली आता आपल्याला असं दिसतंय की एक तीस चाळीस वर्षापूर्वी मुलगी वयात येण्याचं वय हे कदाचित सोळा, सतरा, अठरा असेल, तर आता आपल्याला ते बारा, तेरा, चौदा असं कमी वयात ते मुलं वयात यायला लागली असं आपल्याला दिसतंय. परिस्थितीनुसार त्यांच्यातलंही नॉलेज हे बदलत चाललेलं आहे. त्यामुळे आई वडिलांनी हे येणारे काही बदल आपण लक्षात घेऊन आपल्या मुलांना मार्गदर्शन करायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं की मुलं जेव्हा वयात यायला लागतात तेव्हा त्यांच्यात शारीरिक बदल होतात आणि शारीरिक बदल हे जेव्हा होत असतात ते प्रत्येकांना चांगले वाटतात असं नाही. मग त्यांच्याबद्दल पालकांची ही भूमिका बनते की त्यांना आपण जाणीव करून द्यायची. म्हणजे मुलगा एक बारा तेरा वर्षाचा झाला किंवा मुलगी बारा तेरा वर्षाची झाली तर आवाजात थोडा बदल होतो, नॅचरली आहे. मग ते आवाज बदलल्यानंतर बरीच मुलं खूप शाय होतात, अरे हे काय आवाज येतं, कसं येतं, काहीतरी वेगळंच वाटतं, मुलं चिडवतात पण, मग त्यामुळे त्यांना वेगळा न्यूनगंड निर्माण होतो. तर असा आवाज बदल होईल अशी आपण त्यांना एक कल्पना दिलेली महत्त्वाची असते. सोबतच त्याच्याबरोबरच शारीरिक बदल होतात, म्हणजे उंची झपाट्याने वाढू शकते. मुलांच्या बाबतीत हळूहळू सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर ज्यांना आम्ही म्हणतो ते दाढी, मिशा, काखेतील किंवा आपल्या जांघेतील केस हे वाढायला लागतात. तर ह्याच्याबद्दल आपण मुलांना सांगणं महत्त्वाचं आहे की तू जसं वाढतोयस तसं हे नॅचरल आहे की हे येतात. ओके, मुलींच्याही बाबतीत हे बदल होतात, त्यांनाही हे समजणं महत्त्वाचं आहे. मुलींच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा बदल होतो तो त्यांचा मासिक धर्म, मासिक पाळी चालू होणं. त्याबद्दल बऱ्याच आई आपल्या मुलीला बोलत असते आणि हे पाळी आल्यानंतर आपण कशी स्वच्छता ठेवायची, काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दलचं शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. बरं, हे आल्यानंतरच आपण शिक्षण द्यायचं का? नाही, त्याच्या अगोदर आपण त्या मुलांना त्याच्याबद्दल सांगणं महत्त्वाचं आहे की हे शरीरात होणारे बदल आहेत, हे नॅचरल आहेत. किंवा मुली जेव्हा वयात येतात आपल्या मासिक पाळीसोबतच त्यांच्या छातीत जे बदल होतात, स्तन त्यांचे जे वाढतात, तेही काही मुलांना खूप असं त्रासदायक वाटतं. अशा बऱ्याच अडोलसंट मुली येतात, त्रासदायक वाटतं, हे काय, हे काहीतरी वेगळेच बदल येतात.
हे नॉर्मल असतं बऱ्याच मुलांच्या बाबतीत. त्यांच्याबद्दल त्यांना बोलणं हे महत्वाचं असतं की हे नॉर्मल सगळ्याच लोकांच्या बाबतीत असं होतं आणि बदल होत असताना असं चिडचिडेपणा वाढणं किंवा अशा पद्धतीचे विचार येणं हे नॉर्मल असतात. काही कालांतराने म्हणजे त्यांना काय होतं की एक कुणीतरी हो माझ्यात येणारी बदल हे समजून घेतात माझे आई वडील, मग त्यांना कुठेतरी एक दिलासा वाटतो, कारण ह्या बदलाबद्दल ते दुसऱ्या कुणाशी बोलू शकत नाहीत. म्हणून हे येणारे सगळे बदल आपण त्यांना सांगायला पाहिजे. आणि सोबतच हे बदल झाल्यानंतर आपण जसं मासिक पाळीच्या याच्यामध्ये आपली स्वच्छता कशी ठेवावी ह्याबद्दल आपण जेव्हा सांगतो, त्यासोबतच जसं शरीरावरचे केस वाढतात, आपल्या प्युबिक एरिया ज्याला आपण म्हणतो त्यातले जेव्हा केस वाढतात तर त्याची स्वच्छता आपण कशी ठेवायला पाहिजे याचंही त्यांना शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. आणि मग ते कशा पद्धतीने आपण त्याची काळजी घ्यायला पाहिजे, तो भाग आपल्या शरीराचा एक भाग आहे, त्याला आपण स्वच्छता कसं ठेवायला पाहिजे, कशा पद्धतीने ते आपलं अंग साफ करायला पाहिजे, म्हणजे साबण पाण्याने ते आपण साफ करायला पाहिजे, हे शिक्षण तेव्हापासनं आपण देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळेस तिथलं हायजीन हे चांगलं नसल्यामुळे त्याच्याबद्दलची काही काही आम्ही आजार झालेले बघतो. म्हणून ते न होण्यासाठी हे त्यांना मार्गदर्शन करणं फार महत्त्वाचं आहे. आता जेव्हा असं मार्गदर्शन मुलांना होतं, समोर गेल्यानंतर काय होतं की जेव्हा चौदा ते पंधरा वर्षाचा मुलगा येतो तर त्याला मॉर्निंग इरेक्शन्स म्हणजे ते नॅचरल असतं. सकाळी सकाळी उठल्यानंतर लिंगात थोडी ताठरता येते आणि त्या मुलांना खूप ऑकवर्ड वाटतं, हे काहीतरी बदल व्हायला लागलेले आहेत माझ्यामध्ये आणि काहीतरी गडबड दिसते हे, मग ते लाजतात, बोलत नाहीत, असं काहीतरी होतं. तर हे नॅचरल आहे हेही सांगणं महत्त्वाचं आहे. मग ह्याला आपण लैंगिक शिक्षण म्हणतो. लैंगिक शिक्षणाबद्दल आपल्याकडे खूप वेगळ्या कल्पना आहेत, तर हे जे मी सगळं सांगतोय हा लैंगिक शिक्षणाचा भाग आहे. मग हे मॉर्निंग इरेक्शन्स नॉर्मल आहेत, ते आहेत म्हणजे यू आर बेटर, किंवा तुझे दाढी मिशा येत आहेत, काखेतील केस येत आहेत, प्युबिक हेअर्स ज्याला आपण म्हणतो ते येत आहेत, म्हणजे तुझी नॉर्मल डेव्हलपमेंट आहे, हे आपण मुलांना सांगायला पाहिजे. त्याची स्वच्छता कशी ठेवायला पाहिजे हेही सांगायला पाहिजे. बरं, हे समोर चालून काय होतं की जेव्हा मूल अजून थोडं वयात येतं तेव्हा कधी कधी त्यांना नॉक्टर्नल इमिशन्स, नॉक्टर्नल इमिशन म्हणजे ज्याला आपण स्वप्न दोष म्हणतो. ॲक्च्युली हा खूप मिसकन्सेप्शन आहे बरं का. स्वप्न दोष हे नॅचरल आहे, म्हणजे मुलं जेव्हा वयात येतात तेव्हा त्यांचं एक आउटलेट जो असतो तो स्वप्नदोष असतो, बऱ्याच मुलांना तो होतो. तर असं स्वप्नदोष झाल्यानंतर मुलंही खूप घाबरून जातात की अरे काय व्हायला लागले हे, असं काय होतंय, what is this, हे कशा प्रकारचं आहे, हे नॉर्मल आहे की अबनॉर्मल आहे की काय. हे अगदी नॉर्मल आहे. म्हणजे हे होणं म्हणजे तुम्ही उलट फर्टिलिटी किंवा तुमची लैंगिकता ही चांगली आहे अशा प्रकारचा संदेश आहे. तर ते स्वप्नदोष जेव्हा होतात तर त्याच्याबद्दल आपण आपल्या मुलांना बोलणं हे महत्वाचं आहे. जशी आई मुलीला तिच्या मासिक पाळीबद्दल सांगत असते तसं वडील आपल्या मुलाला स्वप्नदोष आणि मॉर्निंग इरेक्शन जे म्हणतोय आपण त्याच्याबद्दल बोलू शकतात की हे नॉर्मल आहेत. मग काय जेव्हा बोलतो ना तेव्हा मुलालाही असं वाटतं कदाचित थोडे वडील पण लाजतील, मूल पण लाजेल. म्हणजे तेरा चौदा वर्षाची जेव्हा मुलं होतात त्यांना अजिबात काहीच माहीत नाही असं नसतं, बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत असतात, पण त्या बऱ्याच वेळेस चुकीच्या पद्धतीने माहीत असतात. म्हणून जेव्हा एखादा पालक किंवा वडील त्यांना बोलायला लागला तर त्यांना एक कॉन्फिडन्स येतो की ओके, ह्याच्या बाबतीत मी घरी बोलू शकतो. किंवा अगदीच ऑकवर्ड वाटत असेल, म्हणजे सगळेच पालक बोलू शकतात असं माझं म्हणणं नाहीये, किंवा ते बोलता येत नसेल तरी काही हरकत नाहीये. मग अशा वेळेस आपण डॉक्टरांची मदत घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे मुलींच्या मासिक पाळीच्या बाबतीत तुम्ही गायनेकॉलॉजिस्टकडे जाऊ शकता, त्यांच्याबद्दल मार्गदर्शन घेऊ शकता. मुलांच्या बाबतीमध्ये आपले फॅमिली डॉक्टर असतात किंवा ज्या डॉक्टरवर आपण खूप ट्रस्ट करतो त्यांच्याकडे जाऊन काही मार्गदर्शन आपण घेऊ शकतो, त्यांच्या समस्या मुलांना सांगू शकतो. अशा पद्धतीचं डॉक्टरांकडून मार्गदर्शन घेणंही फार महत्वाचं आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, हे मुलं लाजून सांगत नाहीत. बऱ्याच वेळेस काय होतं की मुलं सांगतात, त्यांना कळत नाहीये आणि ते सांगतात, अरे बाबा हे बघ ना काय होतं, सकाळी सकाळी मला असं काहीतरी होतं, हे मॉर्निंग इरेक्शन त्यांनी दाखवलं किंवा सांगितलं तर कळत नाही का तुला काय, ह्याच्याबद्दल काय बोलायचं नसतं, चल बाजूला. असं रिॲक्शन आपण कधीच पालक म्हणून नाही द्यायला पाहिजे. मग काय होतं, त्याला असलेल्या समस्या किंवा त्याला ते समस्या वाटतं, काहीतरी वेगळं बदल वाटतो, त्याच्यावर तुम्ही अगदी त्याचं वय नाहीये म्हणून आपण जर त्याला धुतकारायला लागलो तर मग तो दुसऱ्या पद्धतीने दुसऱ्या मार्गावर जातो आणि समस्याचा निर्माण होतो. त्यामुळे बरेच वेळेस मला प्रश्न विचारला जातो की लैंगिक शिक्षण आपण कधी सुरुवात करावं, तर त्याचं छान उत्तर असं आहे की जेव्हाही मुलांचं कुतूहल निर्माण होतं त्या बाबतीत तिथून लैंगिक शिक्षण आपण सुरू करावं. म्हणजे अगदी दोन चार वर्षाचा मुलगा असेल तिथूनही आपण सुरुवात करतो. बऱ्याच वेळेस <clears throat> तीन वर्षाची मुलं, चार वर्षाची मुलं ही ना आपल्या लिंगासोबत खेळत असतात, त्यांना काही कळत नसतो, त्यांना एक मार्ग असतो, तिथून आपण सुरुवात करायला हरकत नाही. बऱ्याच वेळेस पालक काय करतात, ते खेळायला लागले की त्याच्या हातावर मारतात, अशी काही पालक बघितली की त्याला चटका दे असंही करतात. हे नॅचरल आहे, मुलं त्याला काही त्यातून माहिती नसतं, पण आपल्याला एक वाईट असल्यामुळे, कारण आपला एक कल्चरप्रमाणे संबंध, शारीरिक संबंध किंवा लिंग ह्याच्या बाबतीत आपल्याकडे खूप मिसकन्सेप्शन आहेत, म्हणून ते काहीतरी वाईट आहे म्हणून आपण असं काहीतरी करतो. तिथे आपण समजून त्या बाळाला सांगायला सांगायला काहीच हरकत नाहीये की असं हे खेळायचं नाही, हे आपण लघवीची जागा आहे, नॅचरल आहे, त्याचे काही फंक्शनही आहेत ना, ह्याला आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे, ह्याचा आपण काळजी घ्यायला पाहिजे, कारण ते नाजूक भाग आहे, त्याला मारही लागू शकतो. अशा पद्धतीचं आपण तिथून शिक्षण आपण मुलांना देऊ शकतो. मग तो भाग जो आहे त्या भागाला कोण टच करू शकतो हेही सगळं, म्हणजे तीन ते चार वर्षाच्या मुलांना आपण गुड टच, बॅड टच हे काय असतं हेही आपण सांगू शकतो. म्हणजे तिथे आपल्याला सांगताना त्यांना की ह्या भागांना आई वडील आंघोळ घालताना तिथे स्वच्छता म्हणून ते तीन चार वर्षाचं करतात, त्याच्यानंतर तू स्वतः ते स्वच्छता म्हणून तिथे आपण टच करू शकतो. किंवा डॉक्टर जेव्हा आई वडील तिथे सोबत असतात, चार वर्षाचं मुलं असेल तर त्याचा तपास म्हणून तिथे आपण त्याला टच करू शकतो. म्हणजे ते काही आपले जे भाग आहेत, पेल्विस म्हणजे आपला खालचा लिंग आणि लिंगाच्या आजूबाजूचा भाग, मागचा भाग, मागचा पृष्ठभाग किंवा छाती, हे जे आपले लैंगिकतेचे जे भाग आहेत त्यांना कोण टच करू शकतं, कशा पद्धतीने टच करू शकतं, मग गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय, हे मुलांना शिकवणं फार महत्वाचं आहे. बऱ्याच वेळेस लहान मुलं असतात, आपण न्यूजमध्ये वाचतोच की शाळेच्या बसमध्ये जाताना कोणीतरी त्यांना मोलेस्ट केलं, मुलांना काहीतरी वेगळ्या पद्धतीने हे केलं असं आपण सांगतो. पण मुलं काय होतात, हे टच जो त्या माणसाने किंवा त्या अंकलनी केलं ते चुकीचं आहे की बरोबर आहे हे मुलांनाच कळत नाही. आणि मुलांना असं काही झाल्यानंतर, आता हे बसच्या बाबतीत झालं, पण बऱ्याच वेळेस घरातील व्यक्ती अशा पद्धतीने मुलांचा अब्यूज करू शकते. त्यामुळे काकांनी मला असं इकडं पकडलं तिकडं पकडलं हे मूल कधी कधी सांगतं, नालायक तुला काही कळत नाही का, असं काही नसतं, असं म्हणून मुलांना बऱ्याच वेळेस गप्प बसवलं जातं. तर असं कोणी मुल मुलांनी तुमच्याशी बोललं तर तेव्हा लक्षात घ्या की काय आहे ते खरं आहे का, मग व्यवस्थित बसून त्या मुलांना बोला, पूर्ण डिटेल त्याची माहिती घ्या, मग खरंच होतंय का त्याची शहानिशा करा. होऊ शकतो. म्हणजे सेक्शुअल अब्यूज जे आम्ही बघतो ते नाईन्टी पर्सेंट ओळखीच्या व्यक्तीकडूनच केलं जातं. घरातील व्यक्ती असतं, नातेवाईक असतं, आणि लहान मुलांच्या बाबतीत होतं ज्यांना जे कळत नाहीये, म्हणजे तीन ते चार वर्षापासून ते दहा अकरा बारा पंधरा वर्षापर्यंत मुलांना संमिश्र भावना येतात त्याबद्दल की हे चुकीचं आहे की बरोबर आहे, मग हे असं का करतात. पण जेव्हा मूल ते सांगतं किंवा जेव्हा आपल्याला लक्षात येते की अरे असं काहीतरी होतं, मग तेव्हा आपण त्याबद्दल दखल घेणं हे फार महत्वाचं आहे. मग त्या मुलांना म्हणून आपण गुड टच बॅड टच शिकवणं महत्वाचं आहे की कुणीतरी जर त्यांना बॅड टच केलं तर त्यांनी काय करायला पाहिजे, की अशा बॅड टचला त्यांनी नेहमीच नाही म्हणून जोरात सांगायला पाहिजे, त्या माणसापासून लांब पळायला पाहिजे. आणि ही सगळी गोष्ट आपला सेफ व्यक्ती म्हणजे आपल्या जवळचा सेफ व्यक्ती, घरी असेल तर ते आई वडील असतात, शाळेत असेल तर ते शिक्षक असतात, ह्या व्यक्तीला त्याबद्दलच सांगायला पाहिजे, असं आपण मुलांना शिक्षण देणं महत्वाचं आहे. म्हणजे आता हे आई वडील तर करूच शकतात, म्हणजे अगदी टच जो गुड टच असतो, जो बॅड टच असतो, हे मुलांना तीन वर्षापासून ते शिकूच शकतात. तर ह्या पद्धतीचं आई वडिलांनी आपल्या मुलांना शिक्षण तेव्हापासून देणं महत्वाचं आहे. आता ह्यानंतर जेव्हा अजून जास्त समस्या येतात आणि त्या समस्याबद्दल जर आपल्याला काही नॉलेज नसेल तर आपण त्यावेळेस डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्वाचं आहे की अरे पण आता एखाद्या समजा मुलाने विचारलं प्रश्न, ऑकवर्ड असा प्रश्न विचारला की संबंध म्हणजे काय किंवा अजून काहीतरी वेगळा प्रश्न विचारला आणि आपल्याला ते कदाचित सांगता येत नसेल किंवा त्याच्याबद्दल आपल्याला माहिती नसेल, तर हे मला माहिती नाही किंवा आपण याला नंतर डिस्कशन करूया असं म्हणणं महत्वाचं आहे. म्हणजे तो प्रश्न एकदम चुकीचाच आहे, खराबच आहे असं म्हणून त्याला बाजूला सारणं आणि त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया असं म्हणणं हे दोन गोष्टी वेगळ्या पडतात. आणि माहीत नसेल तर आपण दुसऱ्याकडून माहिती घ्यायची किंवा डॉक्टरांकडे जाऊन मुलगा, वडील, आई असे बसून आपण त्याची माहिती घेणं हे महत्वाचं आहे. म्हणजे काय होतं की यातून आपलं नॉलेज वाढतं आणि मुलांचं चुकीचं नॉलेज वाढत नाही. इथे जेव्हाही मुलांना अशा प्रश्नांना धुतकारल्या जातं तेव्हा ते लगेच दुसऱ्या मार्गाने जातात. आणि शाळेमधून बऱ्याच शाळेतून आम्हाला असं येतं की सर आमच्या शाळेतून तुम्ही आम्हाला काहीतरी ह्याबद्दलचं मार्गदर्शन द्या. काय झालेलं असतं, टीनेजर्स मुलं एक दुसऱ्यांना टीज करायला लागतात, म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धतीने ते टीज करायला लागतात. मुलगा आहे तो मुलीला वेगळ्या पद्धतीने चिडवतो, काहीतरी वेगळं असं बोलतो. म्हणजे एक उदाहरण घ्यायचं झालं तर असं मुलगा सहजतेनं एका मुलीला चिडवताना मला तू टेनिस खेळते तेव्हा किती बॉल असतात, अशा पद्धतीचे काहीतरी मुलं कमेंट करतात. मग त्या मुली संभ्रमात पडले की what is he asking. मग अशा मुलांना आपण लैंगिक शिक्षण देणं महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे की जरी हा असा खोचक प्रश्न वाटला, जरी हा एक थोडा टॉन्ट देणारा प्रश्न वाटला, तरी ह्या मुलांनी समोरच्या मुलांना रेस्पेक्ट केलं पाहिजे. These are the body parts. याबद्दल वक्रतेने बोलणं किंवा एक वेगळ्या दृष्टिकोनातून बोलणं हे अगदी चुकीचं आहे. म्हणून मुलांना हेही आपण लैंगिक शिक्षणामध्ये देतो की how you have to respect the other person, other person's body part. म्हणजे त्यावर काहीतरी विकृत कमेंट करणं हे चुकीचं आहे. चुकीचं दोन्ही दृष्टिकोनातून, एक तर तुमची विकृत मानसिकता त्याच्यातून निर्माण होते, हे काहीतरी उपभोगाची वस्तू आहे, काहीतरी वेगळी करण्याची वस्तू आहे, आणि ज्यावर ते कमेंट केलं जातं त्यांना असं वाटतं की something is wrong with me, म्हणजे माझे शरीर चांगलं नाही. असं कितीतरी ॲडोलसंट मी बघतो जे आपल्या शरीराच्या बाबतीत खूप निगेटिव्ह भावना घेतात. म्हणजे माझं हातच बरोबर नाही, माझं नाकच बरोबर नाहीये, माझा चेहराच बरोबर नाहीये, अशा पद्धतीने इन्क्लुडिंग माझं छातीच बरोबर नाहीये, असं ते त्यांना वेगळं काहीतरी वाटत असतं आणि त्याबद्दल त्यांचे एवढे गैरसमज होतात. त्यामुळे त्यांची एक सुदृढ लैंगिकता जी निर्माण व्हायला पाहिजे ती नाही निर्माण होत, जे समोरच्या काळात त्यांना खूप काही त्यातून त्रासदायक गोष्टी होऊ शकतात. म्हणून त्यांना हे आपण शिकवणं हे महत्वाचं आहे. म्हणून आपण लैंगिक शिक्षणाचे धडे वेळोवेळी दिले पाहिजे आणि हे देत असताना ह्याची सुरुवात पालकापासून नक्कीच झाली पाहिजे. आणि एवढे विषय आहेत आपल्याला त्यांच्याबद्दल बोलायला, साध्या अगदी सहजतेने आपण हे बोलू शकतो. धन्यवाद.